कोल्हापूरमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. उद्धव ठाकरेंना बाजूला करून सत्ता स्थापनेसाठी बैठका, राजू वाघमारेंचा खळबळजनक दावा. उद्धव ठाकरे यांना बाजूला करून सत्ता स्थापनेसाठी संजय राऊत यांनी दोन बैठका घेतल्या असा मोठा दावा शिवसेना प्रवक्ते राजू वाघमारे यांनी केलेला आहे. संजय राऊतांनी हॉटेल हयातमध्ये दोन बैठका घेतल्या. या बैठकीमध्ये ajitpawar, सुनील तटकरे, eknathshinde, मिलिंद नार्वेकर उपस्थित होते असा मोठा खळबळजनक दावा राजू वाघमारे यांनी केला आहे. याशिवाय eknathshinde यांना मारण्याचा कट उद्धव ठाकरेंनी रचला होता असा गंभीर आरोपही राजू वाघमारे यांनी केलेला आहे. संजय राऊतांना मुख्यमंत्री व्हायचं होतं असाही दावा राजू वाघमारे यांनी केला आहे. शिवसेना प्रवक्ते राजू वाघमारे कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद घेत खळबळजनक दावे केले आहेत. हॉटेल हयातमध्ये संजय राऊत यांनी दोन बैठका घेतल्या. उद्धव ठाकरे यांना बाजूला करून आपण सत्ता स्थापन करू यासाठी दोन मीटिंग घेतल्या. ज्या पक्षात राहतो त्याच पक्षाच्या नेत्याला बाजूला करण्यासाठी पुढाकार घेतला. ajitpawar, सुनील तटकरे, eknathshinde, मिलिंद नार्वेकर या बैठकीमध्ये उपस्थित होते असा दावा राजू वाघमारे यांनी केलेला आहे.
एकनाथरावजी शिंदेंना ठार मारण्याचा कट हा उद्धव ठाकरेंनी रचला होता. त्यांना नक्षलवादी एरियाचे पालकमंत्री असताना पण झेड प्लस सिक्युरिटी दिली नव्हती. त्यांच्या एका सहीने ती सिक्युरिटी मिळत होती, पण ती दिली नव्हती. का? तर एकनाथरावजी शिंदेंचा जीव गेला पाहिजे, म्हणजे ते बाजूला होतील आणि आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करता येईल. अशा प्रकारच्या स्वतःच्या पक्षातील लोकांबद्दल वाईट विचार करणारे उद्धवसाहेब ठाकरे, त्याचं उत्तर आजपर्यंत ना संजय राऊतनी दिलंय ना उद्धव ठाकरेंनी दिलंय. आणि हा आता दुसरा गौप्यस्फोट आहे की ही मीटिंग हॉटेल सकट सांगितलेली आहे. मी हॉटेलचं नाव पण सांगतो, हयात हॉटेल येथे दोन मीटिंग संजय राऊतांनी केल्या की उद्धव साहेबांना बाजूला करूया आणि आपण सगळे एकत्र राज्य स्थापन करूया. अशा दोन मीटिंग संजय राऊतांनी महाविकास आघाडीच्या काळात घेतल्या. आणि आता तेच संजय राऊत महायुतीबद्दल आणि जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेंच्या बाबत उलटसुलट विधानं करतायत, तर त्यांना जनाची नाही तरी मनाची वाटली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.